नमस्कार. वर आपण विधान केलेलं आहे की नितीन गडकरी जे आहेत ते BJPकडून यावेळेस 2024ला पंतप्रधान पदाचे उमेदवार असतील. हे मी ठामपणे का सांगतो आहे, कारण आपण जेव्हा सध्याचे प्रधानमंत्री आणि नितीन गडकरी यांची तुलना करतो त्यावेळेला या 10 वर्षातला जो ग्राफ आहे किंवा त्यांचे जे तुलनात्मक जेव्हा आपण मुद्दे लक्षात घेतो त्यावेळेला गडकरी हे 2024चे लोकसभेचे प्रधानमंत्री पदाचे BJPचे उमेदवार हे मोदीजीपेक्षाही सरस ठरतात, म्हणून हे विधान या ठिकाणी करतोय. आणि नक्कीच मला असं वाटतं की BJP आणि संघ नितीन गडकरींना या वेळेला पंतप्रधान पदाचा चेहरा म्हणून पुढे आणतील. या काही मुद्द्याच्या जेव्हा आपण विचार करतो तेव्हा मी काही मुद्दे आपल्यासमोर मांडतो आहे. आपण पाहतो की जेव्हा संघाचा प्रश्न येतो की आपण पाहतोय की संघ BJPला चालवतो असं आपण म्हणतो आणि संघाचं BJPवर खूप मोठं प्रभुत्व आहे, ती मातृसंस्था आहे आणि संघानं BJPमध्ये नेते घडवले, त्यांना तशा पदावरही ठेवलं. त्यातलेच आपण पाहतोय की संघाचा एक कट्टर कार्यकर्ता म्हणून नितीन गडकरी जे आहेत हे ओळखले जातात. त्यांना याच माध्यमातून आपण पाहतोय की राष्ट्रीय अध्यक्ष होण्याचा सुद्धा संधी मिळालेली होती, ते राष्ट्रीय अध्यक्ष झालेले होते भाजपाचे. ही त्यांची म्हणजे अतिशय कमी कालावधीतली म्हणजे वयातली ती त्यांना मिळालेली खूप मोठी उपलब्धी होती आणि ती त्यांनी अतिशय सरसपणे सांभाळली होती. आणि म्हणून आपण पाहतोय की त्यांचं प्रभुत्व जे आहे BJPवर खूप आहे, कारण त्यांनी राष्ट्रीय अध्यक्ष BJPचे राहिलेले आहेत आणि त्यामुळं त्यांना कोण्याही समजा भलेही समजा कुठला मंत्री असेल किंवा अगदी प्रधानमंत्री जरी असली तरी कुठल्या गोष्टी विचारण्याची किंवा त्या दबावात राहण्याची किंवा प्रभावात राहण्याची गरज भासत नाही. ते अगदी ठोसपणे आपले निर्णय घेत असतात. ही त्यांची एक राष्ट्रीय अध्यक्ष असण्याची ती एक उपलब्धी आहे. दुसरा जेव्हा आपण मुद्दा लक्षात घेतो की नितीन गडकरींनी जी आहे आपण पाहतोय की या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये जेव्हा 2014ला भाजपा सत्तेवर आली तेव्हापासून ते आज तागायत BJPला जर कुठली ओळख असेल कुठल्या कामाच्या माध्यमातून किंवा मंत्र्याच्या माध्यमातून तर ती नितीन गडकरींनी BJPला ओळख दिलेली आहे. आपण पाहतोय जे रस्त्याच्या बाबतीमध्ये आपण म्हणतो की BJPनं खूप रस्ते चांगले केले, अगदी खेड्यापाड्यातले लोक म्हणतात. हे जे रस्ते आहेत हे BJPमधल्या फक्त एका मंत्र्यानं, ज्याला कोणाचाही स्पर्श होऊ दिला नाही, अगदी प्रधानमंत्र्याला सुद्धा त्याचं श्रेय आपण पाहतोय की गडकरीने मिळवू दिलेलं नाही, कारण का त्यांचा प्रभाव त्या मंत्रालयावर खूप होता. पहिल्यांदा आपण पाहतोय 2014ला जेव्हा हे मंत्रालय त्यांच्याकडे दिलं होतं त्यावेळेसही हे प्रभाव त्यांनी पाडलाच होता. त्याचबरोबर अनेक दुसरेही मंत्रिपदं त्यांच्यासोबत होती, तेही मंत्रालय त्यांनी अतिशय चोखपणे सांभाळली होती आणि ते कुठेतरी नावारूपाला आणली होती. म्हणून आपण पाहतोय की 2019च्या निवडणुकीमध्ये मोदीजींनी त्यांच्याकडली ती मंत्रालयसुद्धा काढून घेतली होती, कारण का त्यांचा प्रभाव जो आहे इतरांपेक्षा जास्त वाढत असताना दिसत होता. अगदी प्रधानमंत्र्याला सुद्धा ते ओव्हरटॅक करत असताना दिसत होते. अख्खं बीजेपीचं जे सरकार आहे कुठंतरी ते सरकार ते चालवत आहेत की काय असा प्रश्न 2019 पूर्वी पडत होता. आणि म्हणून आपण पाहतोय की जेव्हा 2019ला पुन्हा ते सत्तेवर आले त्यावेळेला त्यांची मंत्रालये जी आहेत, त्यांची खाती जी आहेत ती कमी करण्यात आली आणि त्यांना फक्त आपण पाहतोय की रस्ते बांधकाम वगैरे या संदर्भातलं त्यांना खातं त्यांच्याकडे ठेवण्यात आलं. म्हणजे जे काही भाजप सरकारला जी ओळख निर्माण करून देण्याचं काम जे होतं ते नितीन गडकरींनी चोख पार पाडलेलं आहे. आजही लोकांमध्ये जर कुठली प्रतिमा असेल तर ती रस्ते सुंदर केल्याबाबत नितीन गडकरींच्या बाबतीतच ती प्रतिमा आहे. त्यानंतर आपण पाहतोय की तिसरा मुद्दा आपण लक्षात घेतो की मोदीजींमुळं भाजपमधले जे जुने म्हणजे पूर्वापार आलेले ज्यांनी बीजेपी घडवली या नेत्यांची नाराजी खूप वाढलेली आपल्याला पाहायला मिळते. फक्त नेतेच नाही तर मतदारसुद्धा नरेंद्र मोदीजींच्या ज्या काही कूटनीती आहे, चाणक्य नीती आहेत किंवा जो कारभार ते ज्या पद्धतीनं करतायत बीजेपी पक्षाचा आणि भारत सरकारचा, त्यावर कुठंतरी बीजेपीमधल्या मतदारांची सुद्धा नाराजी आहे. कारण आपण पाहतोय की जो म्हणजे अटलजींनी जी विचारधारा बीजेपीला दिलेली होती, अडवाणींनी जी विचारधारा दिलेली होती, आपण पाहतोय ती कुठेतरी संपुष्टात येत असताना वेळोवेळी आपल्याला या 10 वर्षामध्ये जाणवत होतं. कारण एक जिथं धोका आहे किंवा जिथं काहीतरी चुकीचं आहे, अनैतिक आहे, अशा ठिकाणी आम्ही त्या सत्तेला चिमटीने सुद्धा पकडणार नाही किंवा ते तेवढंसुद्धा आम्ही घेणार नाही असं म्हणणारे जे अटल बिहारी वाजपेयी होते, तिथं आपण पाहतोय की एकीकडं आपण असं म्हणतोय की भ्रष्टाचारमुक्त भारत करू आणि भ्रष्टाचार लोकांवर तुम्ही आरोप करताय आणि तेच लोक तुम्ही जेव्हा पक्षात घेताय त्यावेळेला हे कुठंतरी बीजेपीमधला जो पूर्वापार आलेला जो मतदार आहे किंवा नेते जे आहेत पूर्वापार ज्यांनी विचारधारा जगलेले आहेत त्यांच्यामध्ये नाराजी येणं साहजिक आहे. आपण पाहतोय की पूर्वीचे जे नेते आहेत बीजेपीचे ते कुठंतरी बॅकफूटला टाकण्याचं कामसुद्धा नरेंद्र मोदींनी केलं आणि नवीन जी काँग्रेसमधली आयात जी केलेली आहे ती कुठंतरी प्रभावी होत असताना दिसते. आणि जुने नेते आपण पाहतोय सुरुवातीला 14लाच त्यांनी मुरली मनोहर जोशींना कमी करण्यात आलं, अडवाणींना त्यांनी कुठेतरी मार्गदर्शक या दोन्ही लोक नेत्यांना मार्गदर्शक मीटिंगमध्ये बसवण्याचं काम केलं गेलं. पुढे आपण पाहतोय आता हर्षवर्धन आहेत आरोग्यमंत्री, त्यानंतर आपण पाहतोय की वसुंधरा राजे, शिवराज सिंह चौहान, आपण पाहतोय देवेंद्र फडणवीससुद्धा खूप नाराज आहेत कारण त्यांचंसुद्धा मुख्यमंत्रीपद काढून घेण्यात आलेलं आहे आणि त्यांना उपमुख्यमंत्री पदावर म्हणजे खालच्या स्तरावर उतरण्याचं काम या जोडगोळीने केलेलं आहे. त्यामुळं जी बीजेपीची विचारधारा जगत आलेले, ज्यांनी बीजेपी वाढवली ते नेते जे आहेत ते कुठेतरी बॅकफुटवर जात असताना दिसत आहेत आणि हे मतदारसुद्धा अतिशय काळजीपूर्वक आणि संवेदनशीलपणे हे सगळं परिस्थिती जाणून घेत आहेत. त्यामुळं ते सुद्धा कुठेतरी नाराज, ही नाराजी जी आहे ते फक्त उघडपणे बोलण्याची हिंमत आपल्याला दिसत नाही आहे. काल परवा आपण पाहिलं की एका मंचावर दाखवण्यात आलं पहा वेगवेगळ्या व्हिडिओजमध्ये की राजनाथ सिंह आणि म्हणजे प्रधानमंत्री मोदीजी यांच्यासोबत फोटो काढतानाचा हार, जेव्हा हारमध्ये राजनाथ सिंह येण्याचा प्रयत्न करतात, एकीकडून जेव्हा अमित शहा डोळे वटारून पाहतात त्यावेळेला ते बाजूला सरकतात. हे चित्र जे आहे हे चित्र भलेही म्हणजे कोणी त्याला विचित्र करून दाखवत असेल, परंतु कुठं ना कुठं तरी राजनाथ सिंहसुद्धा बॅकफुटवर जो पहाडी आवाज किंवा त्यांचं जे आक्रमकता त्यांच्या नेतृत्वातली होती ती कुठेतरी कमी झालेली आपल्याला नक्कीच या मंचावरून सुद्धा पाहायला मिळते आणि ही नाराजीसुद्धा त्यांच्या वेळोवेळी चेहऱ्यावरून दिसते. आणि सगळ्यात टक्कर देणारा नेता जो आहे तो म्हणजे गडकरी जे आहेत, ज्यांनी कामही चोख केलेलं आहे, त्यांचं स्पष्टवक्तेपण आहे, ते स्पष्ट बोलतात आणि लोकांना भावेल असं बोलतात, वस्तुस्थिती बोलतात. कधीही विनाकारण कुठलेही जुमले जे आहेत, ज्या पद्धतीने आपण पाहतो आहे की मोदी शहानी 15 लाखाचा जुमला असेल किंवा वेळोवेळी भ्रष्टाचारमुक्त भ्रष्टाचारमुक्त म्हणणं किंवा विकास गारंटी म्हणणं, ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या गारंटीमध्ये जे आहेत कुठेच बेरोजगार बसत नाही आहेत. कुठं शेतकरी जे आहेत ज्यांचे आंदोलन आपण पाहतो मोठ्या पद्धतीने चालत आहेत, शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही आहे, तिथं कुठलीही गॅरंटी नाही आहे. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि तुम्ही भ्रष्टाचारमुक्त म्हणताय, तिथं गॅरंटी नाही आहे, कुठला भ्रष्टाचारी पकडला, तुम्ही नोटाबंदी केली, त्याच्यामधून काय साध्य केलं, किती लोकांचा काळा पैसा तुम्ही वापस आणला, कुठं ठेवला, हे सगळे गुपित प्रश्न जे आहेत हे जनतेपुढं पडतात. आणि म्हणून आपण पाहतोय की कुठेतरी ही नाराजी वाढत असताना आपल्याला पाहायला मिळते. आता जेव्हा आपण पाहतोय ना की ही नाराजी वाढते, नेते म्हणजे बीजेपीमध्ये नाराज आहेत, हे सगळं चित्र थोडंसं आपण बाजूला ठेवूया आणि गडकरी आणि मोदीजींची जेव्हा आपण तुलना करतो ना, ती तुलना खूप महत्त्वपूर्ण आहे. एक प्रधानमंत्री पदासाठी कसा नेता असावा या दृष्टिकोनातून जेव्हा विचार करतो त्यावेळेला बीजेपी पक्षामध्ये नरेंद्र मोदीजींना टक्कर द्यायला कुठेतरी नितीन गडकरी आहेत. नितीन गडकरी मोदीजीपेक्षा कुठेतरी वरच्या लेवलचं त्यांचं नेतृत्व कोणालाही दिसतं. अगदी विरोधक असतील किंवा बीजेपी पुरतं बोलतोय, विरोधक असतील किंवा त्यांच्या स्वपक्षातील लोकसुद्धा असतील, बीजेपीमध्ये मोदीजीपेक्षा मोदीजींचं नेतृत्व हे कुठंतरी भीतीपोटी दबावात्मक अशा पद्धतीचं कोणातरी तोडाफोडीचं राजकारण आहे, ED CBIच्या माध्यमातून केले जाणारं राजकारण आहे, हे सगळं चित्र जे आहे दिसतंय. आणि गडकरींनी जो प्रभाव अगदी विरोधी पक्षावर सुद्धा मिळवला तो कुठंतरी त्यांच्या स्पष्ट वक्तेपणामुळं, खरं बोलण्यामुळं किंवा वास्तव बोलण्यामुळं जे आहे ते विरोधकांसोबतच अगदी स्वकीयांसोबत विरोधकांनाही ते तितकेच म्हणजे प्रिय वाटतात आणि त्यांची शैली जी आहे कुठेतरी देशाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून एक हितावह दिसते, जिथे की कुठेही द्वेष नाही आहे. तुम्ही अखंड भारताचं स्वप्न पाहताय तर अखंड भारताच्या स्वप्नामध्ये कुठेही द्वेष किंवा मत्सर ह्या बाबी नसतात, ज्या आपण पाहतोय की धार्मिकता, जातीयवाद प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आज देशामध्ये वाढलेला आपल्याला पाहायला मिळतोय. पूर्वी कुठंतरी धर्मपर्यंत मर्यादित होतं, पण आज अगदी जाती जातीपर्यंत, दुसऱ्या एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीकडं कुठल्या जातीचा आहे अशा पद्धतीचं एवढं म्हणजे संशयात्मक वातावरण निर्माण करण्यामध्ये कुठेतरी हे सरकार म्हणजे दिसतंय. आणि अशा परिस्थितीत नितीन गडकरीसारखा चेहरा जो आहे तो कुठंतरी सौहार्दाचं वातावरण निर्माण करू शकेल किंवा भारताच्या हितासारखं वातावरण तयार करू शकेल अशी परिस्थिती जी आहे म्हणजे गडकरींच्या बाबतीमध्ये नक्कीच म्हणजे भारतवासियांना दिसते. ही परिस्थिती जी आहे संघातल्या अनेक जे संघचालक आहेत किंवा संघामध्ये कार्य करणारे लोक आहेत किंवा आपण पाहतोय की बीजेपीचा पूर्वीचा जो मतदार वर्ग आहे या मतदार वर्गांनाही कुठंतरी नितीन गडकरींची ही कार्यशैली जी आहे ही कुठेतरी स्वतंत्र किंवा इतरांना त्यांचं कार्य करण्यामध्ये स्वातंत्र्य देणारी अशी कार्यशैली आहे. ही सर्व नेत्यांना, मतदारांना आणि त्यांच्या आपण पाहतोय संघ जो बीजेपीला कुठंतरी संचलित करतो त्या संघातल्या सर्व कार्यकर्त्यांनासुद्धा ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत कुठंतरी पसंत येणाऱ्या आहेत. आणि या सगळ्या गोष्टी ज्या आहेत जेव्हा आपण पाहतोय की नरेंद्र मोदीला दिसतात त्यावेळेला नरेंद्र मोदीजींनासुद्धा गडकरींची भीती वाटते. आणि म्हणून आपण पाहतोय की पहिली यादी 195ची तुम्ही सादर करताय, ज्या व्यक्तीमुळं आपल्याला म्हणजे सरकारमध्ये ओळख मिळते किंवा चांगलं सरकार आहे म्हणून, कशामुळं की तुम्ही रस्ते केले, अमुक केले, ही कुठंतरी ती ओळख जी आहे ती ओळख देणारा व्यक्ती जो आहे त्याला तुम्ही 195च्या यादीमध्ये घेत नाही आहेत, त्यांना तुम्ही डावलताय आणि प्रश्नचिन्ह निर्माण करताय की पुन्हा यांना तुम्ही चिन्ह म्हणजे तिकीट देतायच की नाही, आणि दिलं तरी तुम्ही यांना मंत्रिपदसुद्धा देतायत की नाही, ही शंका उत्पन्न करणं म्हणजेच नितीन गडकरींच्या कुठेतरी शेपटीवर पाय ठेवण्यासारखं आहे. आणि जो त्यांचा पूर्वापार असा मतदार वर्ग आहे किंवा ज्या संघावर त्यांची कठोर अशी म्हणजे विश्वास आहे, श्रद्धा आहे, तो संघ आणि तो मतदार जो आहे तो कुठेतरी नितीन गडकरींना प्रधानमंत्रीपदासाठी उमेदवार म्हणून बीजेपीतर्फे पुढं करू शकतो. आणि हेच आपण पाहतोय की 2024चे उमेदवार असतील असं मला वाटतं, कारण मी त्यांना या तुलनात्मक दृष्टिकोनातून त्यांचं अध्ययन केलेलं आहे. आता मग बाकीचं जे आहे कुठं दबावापोटी, भीतीपोटी जर हे सगळं वातावरण कुठेतरी दाबून टाकण्याचा प्रयत्न करून आपण पाहतोय मीडियाचा, प्रसारमाध्यमांचा मोठ्या प्रमाणात वापर करून कसं मोदीमय वातावरण आहे हे दाखवण्याचा प्रयत्न होतोय, हे वास्तव नाही आहे. तर ह्या वास्तवाला छेद देऊन कुठंतरी गडकरींना पुढं बीजेपीवाले करतात का हेही पाहण्यासारखं आहे. आपल्याला या व्हिडिओबद्दल काही मतं असतील तर आपण नक्कीच शेअर करावी आणि या व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.